महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात झालेली आहे. शरद पवार गटाकडून किंवा शरद पवार पक्षांकडून वेगवेगळ्या ठिकाणी शिवयात्रा ही घेतली जाते. यामध्ये अमोल कोल्हे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील यांच्या उपस्थितीमध्ये अशी शिवयात्रा भरवली जाते. आज ज्या ठिकाणी आपण आहे इंदापूर तालुक्यातील सराटी या गावी अगदी काही वेळातच सुप्रिया सुळे यांचं आगमन होणार आहे. आपण बघतोय प्रचंड उत्साह आहे, प्रचंड उत्साह आहे या ठिकाणी. अगदी काही वेळातच खासदार सुप्रिया सुळे यांचं आगमन होणार आहे. या बाजूला जर आपण बघितलं तर हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित आहे. ही नुसती यात्रा नाही, शिवस्वराज्य यात्रा नाही तर एक मेळावा आहे. आपण या बघू बाजूला बघू शकतो अगदी यात्रेचं मोठ्या स्वरूपात यात्रेचं या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे. नागपंचमीच्या निमित्ताने जे काय सालाबादाप्रमाणे आप्पासाहेब जगदाळे हे नियोजन करत असतात, त्याच नियोजनाचा हे दुसरा भाग म्हणता येईल. आणि शिवस्वराज्य यात्रा म्हणजे अगदी मेळ घडून आलेला आहे. या ठिकाणी आपण बघा प्रचंड गर्दी आहे. आतमध्ये जे महिला बसलेल्या आहेत ना ते सुद्धा आपण दाखवणार आहे. या यात्रेविषयी थोडीशी माहिती. ओ कुठून आला? या इकडं. ओ या इकडे. कुठून आलेत? कुठून आलेत?
शेटफळ इंदापूर तालुका शेटफळ हवेलीमधून आलोय मी.
काय किती काय खूप मोठं स्वरूप केलंय, काय भानगड आहे?
ही यात्रा राहिली नाही आता, फार मोठा पूर महापूर आल्यासारखा लोकांची गर्दी आहे, फार मोठा उत्साह लोकांमध्ये आहे. हे स्वराज्य यात्रा म्हणजे एक प्रकारचं स्वातंत्र्यच मिळाल्यासारखं आहे आणि पूर्ण ताकदीने बघा तुम्ही लोकांचा किती आनंद उत्सव आहे, किती मोठ्या या ठिकाणी पब्लिक आहे, लाखोंच्या संख्येने लोकांचे.
सुप्रिया सुळे येणार आहेत, काय उत्साह आहे? सुप्रिया सुळे येणार आहेत, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच येणार आहेत.
खूप खूप सुप्रिया सुळे येणार म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा उत्सव आहे आणि त्यांचं या ठिकाणी स्वागतासाठी खूप मोठी जय्यत तयारी आप्पासाहेब जगदाळे यांनी केली आहे आणि लाखांच्या संख्येने महिला, पुरुष, लहान मुलं, मोठी सर्वजण या ठिकाणी खूप आनंदाने या ठिकाणी उभे राहिले आहेत. तुम्ही पाठीमागं बघा या बाजूला किती लोकांची गर्दी आहे. हॉल पण कच्च भरले, आताच मंडप फुल झालेला आहे. आम्हाला आता निम्मी लोक तर ग्राउंडच्या बाहेर, हॉलच्या बाहेरच राहतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
आपण आपण आतमध्ये जाऊया, आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये कशा पद्धतीने बैठक व्यवस्था आहे, किती मोठ्या स्वरूपात या ठिकाणी महिलांचं आगमन झालेलं आहे, खरं तर ते पाहणार आहोत आपण. इथं सुप्रिया सुळे येणार आहेत, स्वागताची तयारी आहे का?
हो, स्वागत आहे.
कधी कधी आता येणार आहेत? किती उत्साह आहे सुप्रियाचा येणार, काय उत्साह आहे?
अतिशय उत्साही आहेत त्यांना आम्हाला पाहण्यासाठी किंवा ताईंचा म, विचार आहे ते ऐकण्यासाठी आम्ही खूप उत्साही सगळ्या महिला आहोत.
ही सगळ्या तालुक्यातले तालुक्यातले आहेत, सुप्रियाताई येणार आहेत म्हणून उत्साह आहे असं या ठिकाणी सांगितलं जातंय.
हा, तालुक्यातलेच.
आपण बघू शकता ह्या बाजूला प्रचंड मोठी गर्दी आहे, जिथं बघाव तिथं एकही खुर्ची रिकामी नाहीये आणि अगदी तेवढीच संख्या हे ग्राउंडच्या बाहेर आहे. ह्या बाजूला एक आहे, ह्या बाजूला दाखवा, ह्या बाजूला सुद्धा प्रचंड गर्दी आहे. ही जी यात्रा आहे ती यात्रा कुठंतरी सक्सेस होते, कुठंतरी या ठिकाणी आनंदाचं स्वरूप या ठिकाणी लाभलेलं आहे.
सोमनाथ व्यवहारे, देवाजी नर घोष, दादा ज्ञानदेव गारडे, सचिन विष्णू व्यवहारे, दत्तात्रय देवीदास राजकर, बंडू नामदेव पिपरे, सुनील विठ्ठल पिपरे, अभिजित शंकर देवकर,
असंच या ठिकाणी त्या बाजूला दाखवा, त्या बाजूला सुद्धा महिला आहेत. आवाज कमी करा, आवाज थोडा कमी करा. या ठिकाणी बघा, त्या बाजूला सुद्धा महिला बसलेले आहेत. आपण पाहतोय खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साह आहे.
अंकित प्रकाश गारडे. आपला ही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
खासदार सुप्रिया सुळे, खासदार खासदार सुप्रिया सुळे येणार आहेत.
सन्मानाचा स्वीकार करावा.
आपण या बाजूला बघा, पुरुष मंडळी सुद्धा बसलेले आहेत. या ठिकाणी हेच लोक आहेत ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेस एकाकी पडलेला होता त्यावेळेस हेच लोक होते ज्या लोकांनी सुप्रियाताईंना निवडून आणण्यामध्ये तुम्ही सर्वांनी मदत केली ना. ओ बघा, हे हे बघा, हा उत्साह आहे. मी म्हणत नाही हे पहिल्यांदाच होत आहे असं की खासदार झाल्यानंतर सुरुवातीलाच या ठिकाणी सुप्रियाताई येणार आहेत. कुठून आलेत तुम्ही? या इकडून या. कुठून आलेत?
इंदापूरवरून.
इंदापूर. थोडं उभं राहा ना, मागची गर्दी पण दिसू दे ना. काय उत्साह आहे, सुप्रियाताई पहिल्यांदाच येत आहेत. आनंद मेळावा एक प्रकारे शिवस्वराज्य यात्रा म्हणून.
इथे आपण आम्ही सगळ्या जमलो आहे शिवस्वराज्य यात्रेसाठी. आपला महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अभिमानाची गोष्ट ही आज आपण ह्या छोट्याशा वारुळात म्हणजे नागपंचमीच्या सण इथे साजरा होतोय आणि सराटी हे एक वारुळ झालंय आणि इथे आम्ही सगळ्या मुंग्या जमल्यासारखं इथे तुम्ही बघताय प्रचंड मुंग्यांची लाईन लागली, त्या पद्धतीने आम्ही सगळ्या महिला जमलोय आणि महिलांसाठीच हा कार्यक्रम नाही तर त्याच पद्धतीने इथे माझे पुरुष बांधव सुद्धा खूप छान प्रचंड गर्दीने जमलेले आहेत.
प्रचंड गर्दी खरंय, एक उत्साह आहे सुप्रियाताई येण्याचा एक उत्साह आहे मनामध्ये,
खूप उत्साह आहे.
खूप उत्साह आहे. आपण आहे ना स्टेजवरून आहे ना स्टेजवरून हा नजारा पाहू, कारण खासदारकीनंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात आपण वर्ग बघतोय, महिला वर्ग बघतोय, या ठिकाणी पुरुष वर्ग बघतोय. आणि तुम्ही बघा ना, जिथं पाहावं तिथं लोक आहेत. या ठिकाणी या, या ठिकाणी तुम्हाला मी म्हणलं की स्टेजच्या बाहेर सुद्धा गर्दी आहे, ती गर्दी दाखवण्याचा या ठिकाणी मी आता प्रयत्न करतोय. साईडने या, इथं महाराजांचा फोटो आहे, साईडने. नमस्ते. या ठिकाणी बघा, जिथं पाहावं तिथं गर्दी आहे. या इकडं, ओ इकडे या, ती गर्दी दाखवा, ती गर्दी, ती गर्दी दाखवा. हे सर्व सर्व पदाधिकारी लोक दिसत आहेत. चला असू द्या. तर हा जो मेळावा ज्यांनी आयोजित केलेला आहे, आप्पासाहेब जगदाळे जे आहेत ते आपल्या बरोबर आहेत, आता स्टेजवर दिसत आहेत आणि आपण पाहतोय की आपण त्यांचा काही वेळ घेणार आहोत, त्यांना याबद्दल काही विचारणार आहोत. साहेब एक मिनिट, एक मिनिट फक्त थांबा, मी आलो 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 आलो.
एक मिनिट, कशा पद्धतीने उत्साह आहे साहेब? प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे आम्ही पंचमीचा अ, कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो, परंतु अ, ह्या घेत असताना एवढा प्रतिसाद म्हणजे असायचा, खूप प्रतिसाद असायचा, पण त्याच्यात चार पटीनं जास्त सुप्रियाताई या ठिकाणी आणि अमोल कोल्हे साहेब, जयंत पाटील साहेब खासदार झाल्यानंतर प्रथमच या कार्यक्रमाला येतात.
प्रथमच येतात सुप्रियाताई खासदार झाल्यानंतर कसं
त्यापूर्वी पाच सात वर्षापूर्वी आलेल्या होत्या.
सन्माननीय भरत शेठजी शाह आपण
आलेले होते.
हा, पण आजचा उत्सव हा सुप्रियाताई येणार आहेत
स्टेजवरती यावं.
हा,
आणि राष्ट्रवादी पक्षाचे जयंत पाटील साहेब येणार आहेत, अमोल कोल्हे साहेब येणार आहेत आणि सुप्रियाताईची लोकप्रियता जास्त असल्यामुळं महिलांची संख्या इथं जास्त वाटते.
सन्माननीय ॲडव्होकेट राहुलजी मते आपणही या ठिकाणी उपस्थित राहावं.
आपण बघतोय अं, हे होते आप्पासाहेब जगदाळे ज्यांनी आयोजन केलेलं आहे या बाजूला. अगदी काही वेळातच अगदी काही वेळातच अं, या ठिकाणी सुप्रियाताई येणार आहेत आणि अं, ते सर्वांना संबोधित करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि कुठेतरी खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच अतिशय संघर्षातून खासदार झालेले आहेत. या संघर्षातून खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच सराटीच्या या, या गावी ते येणार आहेत, म्हणून अं, हे सर्वजण त्यांची वाट पाहत आहेत. आणि सुप्रियाताई आल्यानंतर आपण हा संपूर्ण प्रोग्राम फेसबुकला लाईव्ह पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्याशी कनेक्टिंग राहा. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, सराटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
शेरफळगडे गणातील.